सुकळी तालुका वसमत इथं तीन कोटी रुपये निधीचे लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं.
यावेळी उद्घाटन प्रसंगी दोन हजार पाचशे पंधरा योजनेअंतर्गत गावामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यासाठी रुपये पंधरा लक्ष, चाळीस वर्षांपासून स्मशानभूमीकडे जाणारा रस्त्याचा प्रश्न यासाठी वीस लाख रुपये, दलित वस्तीत सीसी रोड दहा लक्ष निधी तसेच दोन कोटी पन्नास लक्ष निधीच्या पुलाचे लोकार्पण संपन्न झाले. या शुभारंभ प्रसंगी अध्यक्ष मोहनराव पाटील अंभोरे, प्रमुख अतिथी चंद्रकांत बागल, तानाजी बेंडे पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत बाबूराव दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत दळवी, माजी पंचायत समिती सभापती बालाजी ढोरे, सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष मुंजाजी दळवी, माजी संचालक प्रशांत शिंदे, माजी संचालक रमेश मानवते, संचालक बालाजी जाधव, दिलीप सोनटक्के, अमोल इंगोले, परमेश्वर शंकपौळ, बबनराव सिद्धेवार, भारत मिटकर, प्रताप लेकुळे, नामदेव पोटे गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे नियोजन गावातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केले. गावकऱ्यांनी आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करून मोठ्या प्रमाणात निधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.
करतोय. मुस्लिम स्मशानभूमीसाठी संरक्षण भिंतीचं आहे ते सुद्धा आपण एखाद्या योजनेमध्ये टाकून तिथं केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर गट्टूच्या रस्त्याच्या बाबतीमध्ये मागणी केली आहे. हे सगळे प्रश्न मी टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. तरुण पिढीला पुन्हा एकदा सांगतो की व्यसनाधीनतेच्या नादी न लागता तुम्ही आता पोलीस भरतीच्या माध्यमातून असू द्या, मिलिटरी भरतीच्या माध्यमातून असू द्या, वेगवेगळ्या तिथं प्रत्येक ठिकाणी जागा निघत आहेत, वनरक्षकाच्या जागा निघालेल्या आहेत. आज त्यासाठी तुम्ही आम्ही सोयाबीनच्या पैशावर, तुम्ही आम्ही कापसाच्या पैशावर, तुम्ही आम्ही हरभऱ्याच्या पैशावर तुमच्या आमचे लेकरं बाळं मुंबई पुण्याला ठेवू शकत नाही. पण काल तुम्ही बघितले असेल की प्रत्येक गावामध्ये आपण पाचवीच्या पोराची नवोदयची एक्झाम घेतली, तुमच्या गावात घेतली आपण साडेचार हजार मुलांची आपण तिथं परीक्षा त्या माध्यमातून घेतलेली आहे. दुसरं, आपण उद्या आठ दिवसामध्ये जे पोरायला मुंबई पुण्याला बँकिंगचे क्लास असतात, जे पोलीस भरतीसाठी क्लास असतात, जे एमपीएससी साठी क्लास असतात, जे युपीएससी साठी क्लास असतात, जे मेट्रो सिटीमध्ये असतात, जे मुंबईला आहेत, जे पुण्याला आहेत, जे दिल्लीचे क्लासेस आहेत, ते आपण आपल्या वसमतला या महिन्याभरात सुरू करत आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा या तरुण पिढीला घेतला पाहिजे. तुम्ही आम्ही आपण सगळ्यांना शेतीमध्ये आपल्या चार चार पिढ्या गेल्या, आता कोणी शेतकरी अगोदर होते, आता शेतमजूर झालेत, पण तुमच्या आमचे लेकरं बाळ सुद्धा शिकले पाहिजे. डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हावं, इंजिनियरच्या पोराने इंजिनियर व्हावं, आणि शेतकऱ्याच्या पोराने का नुसतं अवतारच राहिलं पाहिजे काय, याने सुद्धा शिकलं पाहिजे. तुमच्या आमच्या बहुजन समाजाला या सगळ्या गोष्टी मिळवून देण्यासाठी तुमचा आमदार म्हणून, तुमचा प्रतिनिधी म्हणून मी सातत्यानं प्रयत्न करीन, एवढंच इथं सांगतो व थांबतो.
जय हिंद, जय MAHARASHTRA. सगळ्यात अगोदर पुन्हा एकदा व्यायामशाळेची मागणी आलेली आहे, ती तुमची व्यायामशाळेची मागणी आताच मंजूर, बाकीच्या कामं आपण टप्प्याटप्प्याने करूया.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.